चला तर यूट्यूब फॅमिली, आज आपण रुचकर अशी रेसिपी बघणार आहोत. अगदी सोपी आणि पटकन होती ही रेसिपी. लहान मुलांच्या टिफिनसाठी किंवा ऑफिस टिफिनसाठी एक नंबर आहे ही रेसिपी. तर एकदम सोपी रेसिपी आहे, जास्त वेळ लागत नाही. तर या ठिकाणी बघू शकता, खूप छान आणि रक्तवाढीसाठी ही भाजी नक्की खाल्ली पाहिजे. पालेभाज्या तर आपण आहारातच खाल्ल्याच पाहिजेत प्रत्येक. तर त्यातलीच आज आपण एकदम सोप्या पद्धतीने लाल माठाची भाजी कशी बनवायची ती बघणार आहोत. फक्त लसणाच्या फोडणीने ही भाजी बघणार आहोत. तर या ठिकाणी बघू शकता, बाजारातून फ्रेश असा लाल माठ आणलेला आहे. याला राजगिरा देखील म्हणतात, लाल राजगिरा. तर याची अशी पानं काढून घेणार आहोत आपण व त्याचे कोवळे देठ देखील आपण घेऊ शकता. कोवळे असतात, पटकन शिजतात, जास्त वेळ लागत नाही. बघू शकता अशा पद्धतीने त्याचे केसर काढून घ्यायचे. खूप सोपी आणि रक्तवाढीसाठी ही भाजी नक्की खाल्ली पाहिजे. लहान मुलांना तर नक्कीच दिली पाहिजे. आवडीने खातील ही रेसिपी, नक्की ट्राय करा. बघू शकता अशा पद्धतीने मी सर्व भाजी निवडून घेतलेली आहे. हिला आपण चिरून घेणार आहोत. तुम्ही हाताने देखील तोडू शकता. बघू शकता, तर अशा पद्धतीने चिरून घेणार आहोत सर्व भाजी. सर्व भाजी चिरून झाल्यानंतर तिला स्वच्छ दोन ते तीन वेळा आपण धुवून घेणार आहोत, म्हणजे काही माती वगैरे असेल तर ती निघून जाईल. तर या ठिकाणी कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये गरजेनुसार तेल. या भाजीला थोडंसं तेल कमीच वापरा. ही भाजी दिसताना खूप जास्त दिसते पण शिजल्यानंतर खूप कमी होते, त्यामुळं थोडंसंच तेल वापरायचं. ठेचलेला लसूण आणि थोडेसे जिरे हे तेलामध्ये छान असे भाजून घ्यायचे. खमंग फोडणी झाली की भाजीला चव देखील छान येते. तर या ठिकाणी लसूण आणि जिरे छान भाजलेले आहेत. तर धुवून घेतलेली भाजी यामध्ये टाकणार आहोत. थोडी थोडी टाकून व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. बघू शकता अशा पद्धतीने धुवून आधीच थोडंसं नितळत ठेवा. ह्या भाजीला पाणी खूप सुटतं. आणि थोडंसं तांदूळ देखील मी यामध्ये टाकलेलं आहे. तांदूळ पूर्णपणे ऑप्शनल आहे. आणि चवीनुसार मीठ. मीठ घातलं की या भाजीला पाणी सुटतं, त्यामुळे पाणी घालायची अजिबात गरज नाही. आणि भाजीला झाकून अजिबात शिजवायचं नाही. कोणतीही पालेभाजी झाकून अजिबात शिजवायची नाही, तिचा कलर बदलतो व चवीमध्ये देखील फरक पडतो. तर प्रत्येकाच्या आहारामध्ये पालेभाज्या ह्या नक्कीच खाल्ल्या पाहिजेत आपण. पालेभाज्या ह्या खूप पौष्टिक असतात. फळभाज्यांबरोबर पालेभाज्या, पूर्वीचे माणसे म्हणायची, तुमचं सोनं जरी दिलं तर त्याला भाजी भाकरीची सर येणार नाही. तर ते खरंच आहे. मला देखील तसंच वाटतं. आपण कितीही मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये जाऊन वेगवेगळे पदार्थ जरी खाल्ले तर त्याला घरच्या भाजी भाकरीची सर कधीच येत नाही. व्यवस्थित मिक्स करून हिला असं तीन ते चार मिनटं शिजवून घेणार आहोत.
तर या ठिकाणी बघू शकता पाणी देखील व्यवस्थित आटलेलं आहे, भाजी पण सुटसुटीत झालेली आहे. बघू शकता छान अशी गरम गरम भाजी आणि ज्वारीची भाकरी खूप छान कॉम्बिनेशन आहे. नक्की ट्राय करा. आणि आजची एकदम सोपी आणि एकदम टेस्टी रुचकर रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. अशाच नवीन आणि सोप्या रेसिपी बघण्यासाठी सुप्रियाज रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच हेल्दी खा हेल्दी रहा. भेटूयात अशाच नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.